नमस्कार, खानापूर लाईव्ह न्यूज पोर्टलमध्ये स्वागत. नंदगडात ऐतिहासिक रथोत्सव, श्री महालक्ष्मी यात्रेला आले उधाण. रविवारी सायंकाळी देवी बसणार गदगेवर. अयोध्या श्रीराम मंदिराच्या प्रतिकृतीची उत्तम आरास. नंदगड येथील श्री महालक्ष्मी देवीचा रथोत्सव शनिवारी सायंकाळी 4पासून उत्साहात प्रारंभ झाला. रात्री 12 वाजेपर्यंत प्रकाश झोतात रथोत्सव हर हर महादेव, छत्रपती शिवाजी महाराज की जय च्या जयघोषामध्ये तसेच डीजेच्या निनादात जल्लोषात पार पडला. डोळ्याचे पारणे फेडणारा हा ऐतिहासिक रथोत्सव हा नंदगडवासियांच्या स्मरणार्थ राहणारा ऐतिहासिक रथोत्सव ठरला आहे. गेल्या बुधवारपासून श्री ग्रामदेवता लक्ष्मी देवीची यात्रोत्सवाला प्रारंभ झाला. गेल्या 4 दिवसात नंदगडच्या विविध भागामध्ये देवीच्या ओठ्याभरणी व मिरवणूक जल्लोषात पार पडली. जुने नंदगड या माहेरवासी गावामध्ये जल्लोषी स्वागत झाले. गेल्या 4 दिवसापासून उत्साहात फिरणाऱ्या देवीचा शनिवारी दुपारी 4 वाजता रथामध्ये आसनस्थ झाल्यानंतर जल्लोषी मिरवणुकीला सुरुवात झाली. त्यानंतर रथोत्सवाला उधाण आले. उत्तम आरास केलेल्या या रथोत्सवाची सुरुवात विरक्त मठापासून करण्यात आली. तेथून चव्हाटा कोटापर्यंत रथ आला आणि तेथून सराफ गल्लीत कृषीपतीन सोसायटीपर्यंत जाऊन मागे चव्हाटा कोटावर आणण्यात आला. तेथून बाजारपेठेत चावडीपर्यंत रथोत्सव झाला. तेथून पुन्हा चव्हाटा कोटावर रथोत्सव आला. रात्री 12पर्यंत रथोत्सवात एकच जल्लोषी वातावरण निर्माण झाले होते. आबालवृद्धासह महिलांनी देखील या रथोत्सवामध्ये उत्साहानं सहभाग घेतला होता. रात्री 12 वाजेपर्यंत अंधाराच्या काळोख्या रात्री देखील उत्तम अशा विद्युत रोषणाईच्या प्रकाशझोतामध्ये जल्लोषी रथोत्सव झाला. रात्री 12 वाजता रथोत्सव थांबवण्यात आला व येथील चव्हाटा कोटावर देवीची वस्ती झाली. उद्या रविवार दिनांक 16 रोजी दुपारी 2 वाजता पुन्हा रथोत्सवाला सुरुवात होणार आहे. दुपारी 2 वाजल्यापासून पुन्हा जल्लोषी वातावरणामध्ये रथोत्सव सुरुवात होईल. तेथून कॉलेज रोडमार्गे गदगेपर्यंत रथोत्सव जाणार आहे. सायंकाळी 4:30 ते 5च्या दरम्यान देवी गदगेवर विराजमान होईल. गदगेच्या ठिकाणी श्री राम मंदिराची उत्तम अशी आरास व प्रतिकृती मंडप तयार करण्यात आला आहे. उत्तम देखावा, उत्तम लाइटिंग अशा सजावटीमध्ये या ठिकाणी अयोध्या राम मंदिराची ही प्रतिकृती एक वेगळाच अनुभव आणि यात्रेचे खऱ्या अर्थाने स्वरूप देणारी ठरणार आहे. या ठिकाणी उत्तम सजावट करून देवीला सजवण्यात येणार आहे. मंदिराला लाइटिंग करण्यात आले असून सायंकाळी गदगेवर देवी विराजमान झाल्यानंतर खऱ्या अर्थाने या यात्रोत्सवाला सुरुवात होणार आहे. 23 फेब्रुवारीपर्यंत चालणाऱ्या या यात्रोत्सवात दररोज रात्री या ठिकाणी विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. त्यामुळे गदगेच्या ठिकाणी उत्तम आरास, उत्तम लाइटिंग असलेल्या या परिसरामध्ये जल्लोषी वातावरण राहणार आहे.
मंदिराच्या समोरील प्रांगणामध्ये दुकानांची मांडणी, गावच्या पूर्वेला उत्तम अशा यात्रेची तयारी करण्यात आली असून बग्यांची तसेच भाविकांची मोठी गर्दी होणार यात शंका नाही. आमच्या चॅनलवर आपण पहिल्यांदाच असाल तर खानापूर तालुक्यातील तथा परिसरातील महत्त्वाच्या घडामोडी व महत्त्वाच्या बातम्या ऐकण्यासाठी व पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा अँड सबस्क्राईब करा.